नमस्कार. पिंजऱ्यात जाण्यावरून पोपटाचा आणि मालकिनीचा अनोखा वाद. हा वाद एवढा विकोपाला गेला की शेवटी घडलं खूपच भयंकर. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर तुम्ही अनेकांची भांडणे झालेले video पाहिले असतीलच, मग ती माणसांची असो किंवा पशुपक्ष्यांची असो. ही भांडणे शेवटी खूपच रंजक होतात आणि शेवटी कोणाला ना कोणाला तरी माघार ही घ्यावीच लागते. पण सध्याच्या या viral व्हिडिओमध्ये मात्र एक वेगळंच भांडण लागलं असून त्याचा शेवट मात्र खूपच भयंकर असा झाला आहे.
मलाच चावते अजून. तुला पिंजऱ्यात जा म्हणलं ना, मी पिंजऱ्यात जा म्हण मी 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 तुला पिंजऱ्यात जा, माझ्याशी वाद घालू नको. मी तुला पिंजऱ्यात जा म्हटले ना, तुला मी काय झालं, पिंजऱ्यात जा म्हटले ना, का ऊ करते मला का? ग- गप्पा बस, वाद घाल वाद घालू नको माझ्याशी. मी तुला पिंजऱ्यात जा म्हटलं, काय ऊ करते का? नको म्हणते.